विचारपीठावरती मान्यवर आपल्या बीड जिल्हा बालकल्याण समितीचे अध्यक्ष, विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष, बाल हक्कावरती काम करणारे कार्यकर्ते माननीय तत्वशील भाऊ, माझ्या कॉलेजचे प्राचार्य रेहमान सर आणि माझ्या इतर प्रोफेसर आणि माझ्यासमोर इथं ज्या शाळेत हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या शाळेतले सगळे मान्यवर आणि माझ्या जे समोर आज बालदिन आहे, तर भाषणाचा या संदर्भाने बोलण्याचा विषय आहे मुलं आणि ही मुले मुले आहेत. I think वर्ग मला कितवीच आहे माहीत नाही, नववी दहावी आहे, सातवी ते दहावी, ओके. तर आज बालदिन पण आहे, पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस आहे, त्यानिमित्ताने त्यांना विनम्र अभिवादन करते. आणि मला मी कार्यकर्ते आहे, ज्यांच्यासोबत मी काम केलेलं आहे त्यांच्यासमोर बोलायला थोडंसं ऑकवर्ड वाटतंय. आणि आजचा जो विषय आहे म्हणजे बालविवाहाच्या संदर्भाने, पण मला सरांनी सांगितलं तुम्ही ह्युमन राईट्सवरती बोला, मानवी हक्कावरती. माझ्या अगोदर माझ्या क्लासमेट त्यांनी काही मुद्दे मांडलेले आहेत, त्याला जोडून मी काही बोलते. खूप दिवसांनी मी बोलत आहे. तशी मी रील्सवरती मला काही लोक मुलं मुली बघत असतील कदाचित व्हिडिओवरती, मी रील्स बनवत असते आणि सोशल वर्क करत असते. हसायलेत का? बर. तर माझी भाषा म्हणजे एज्युकेशनल भाषेत, म्हणजे फार अशा उंच भाषेत मी बोलत नाही. मला माझ्या भाषेत मला बोलायला म्हणजे तुम्हालाही समजेल आणि मलाही समजेल, बरोबर आहे की नाही? हां. तर आपल्याकडं बालविवाहाच्या संदर्भाने ज्यांनी काही सांगितलंय आता, किंवा डोमेस्टिक व्हायलन्स जे ऍक्ट आहे, कौटुंबिक हिंसाचार कायदा जो आपल्या भारतामध्ये 2005ला आलेला होता, तेव्हापासून आपल्याकडे त्याची अंमलबजावणी सुरू आहे. आणि हे कायदे आहेत, म्हणजे बालविवाह प्रतिबंधक कायदा सुद्धा भारतात आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे अमेंडमेंट येतात, वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यात पुन्हा पुन्हा येतात, पण तरी सुद्धा आपल्याला कार्यक्रम घ्यावा लागतात. कायदे आहेत, बरोबर आहे का पोरीनं पोरांनो? कायदे आहेत, सगळं आहे, पण तरी बी आपल्याला वारंवार असे कार्यक्रम घ्यावे लागतात. कारण का माहितीये का, कायदे काही काही वेळेला कायदे कागदावरच राहतात. आता म्हणल्याप्रमाणे जाऊ द्या ना माय, पोरीचं लग्न व्हायलंय, येल मांडवाला चाललाय, कशाला रोकायचंय, आहे की नाही? पुण्या लहान वयामध्ये जे पोरीचे लग्न होतात तर त्याच्यामध्ये लग्न होण्याच्या पाठीमागचे वेगवेगळे कारण असतात. घरी बाप नसतो, माय विधवा असती, बाप दारुडा असतो, गांजाडा असतो, आहे की नाही? शाळा लांब असते, माय बाप कारखान्याला जाणारे असते, खास करून बीड जिल्ह्यामधलं उदाहरण आहे तर की ते कारखान्याला जातात. पण याच्या पाठीमागचं आतलं आतलं उदाहरण किंवा आतलं कारण की बघा, आपल्या गावात एखादी पोरगी पळून जाते, पोरीले हसायला, एखादी जाती बरं का, आणि मग पोरगी पळून गेली की मग आपली इज्जत गेली, फलानं झालं, नाक नाही राहिलं, असं तसं ऐकण्यात येतं आपले शेजारी पाजारी. आणि मग एक मुलगी पळून गेली किंवा तिच्या इच्छेनं गेली, तर मुलासोबत तिच्या मुलाने त्या सहमतीने गेले असतील, what ever जे असेल ते, परंतु त्याचे परिणाम असे होतात की माय परजातीत गेली, परधर्मात गेली, इज्जत नाही राहिली, त्याच्यामुळे नको माया पोरीला लय शिकवायला गेलं की पोरी पळू पळू जाते आणि दुसऱ्या जातीत जात्या, त्याच्यामुळं पोरीचा काटा काढला जातो. महत्वाचं कारण लहान वयात लग्न करतात. हे लग्न करत असताना आता म्हणते तर मग आमच्या टायमाला आम्ही 12 वर्षाच्या होतो तर 13 वर्षाचं होतो तर तेव्हा आमचे लग्न झालं, ते आम्हाला 5-5 7-7 लेकरं झाले, फलानं तेव्हा काही नाही झालं, त्याच्यामुळे काय होत नाही तेव्हा लग्न लागलं. पण तेव्हा गावरान तुप होते, काय काय खायला प्यायला होतं, आहार विहार सगळं काही चांगलं होतं, आहे का नाही? आता काय सगळं हायब्रिड निघायला लागले, त्याचे परिणाम निश्चितच आपल्यावर होत राहतात. आणि वैद्यकीय गोष्टी सुद्धा, मेडिकलच्या गोष्टी सुद्धा सांगतात की बाबा मुलींच्या आरोग्यावर त्याचे परिणाम होतात आणि म्हणून लहान वयामध्ये लग्न केलं नाही पाहिजे. 18 वर्षाच्या पुढे मुलीच्या इच्छेनं खरं तर तिला किती वयात करायचं लग्न तर ते तिचं केलं पाहिजे, असं पण सरकारच्या ह्याच्यामध्ये आता विचाराधीन प्रकरण आहे, तर काही गोष्टी आहेत. परंतु आपल्याकडे वयाच्या आतमध्येच लग्न केले जातात, त्याचा परिणाम लहान वयात मुलींना लेकरं होतात, शिक्षण थांबतं, तिचं करिअर थांबतं, तिला मनासारखा जोडीदार निवडण्याचं जे स्वातंत्र्य असतं जे आपल्या भारतीय संविधानात दिलेलं आहे, तिला बोलण्याचं आहे, तिला कपडे लत्ते घालण्याचं आहे, तिला व्यक्त होण्याचं आहे, तिला विचार, आहार, विहार, संचार करण्याचं स्वातंत्र्य आहे. त्या सगळ्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम बालविवाह करतो. पोरी बरोबर आहे का? आता म्हणते तुला काय कळतंय? पोरीमध्ये बोलायला लागल्या, घरामध्ये चर्चेत घेतलं जातं का पोरींना? नाही घेतलं जात. तुला काय कळतंय का बस? पोरींनाच नाही तर आपल्या माईला सुद्धा म्हणलं जातंय तुला काय कळतंय का बस, चुलीजवळचं बघ. बरोबर आहे का? आज बी आपल्याला कोणते कपडे घालायचे आपल्याला आईवडील ठरवतात. पोरीने अगोदर खायचं का पोराने अगोदर खायचं मायबापा ठरवतात. खास करून माय, आता त्या माईला बी सांगितलेलं असतं म्हणून ती माईच ठरवून देते किती खायचं, कोणतं खायचं, अगोदर किती द्यायचं. पोरीची जाते, पोरीनं पोटाला गुडघा लावून जेवलं पाहिजे, पोराच्या नंतर जेवलं पाहिजे. हा जो भेदभाव केला जातो तर ते सुद्धा घरातून होतो आणि ही सवय लागते आपल्याला.
हॅलो पोरांनो, पोरांनो, बोर व्हायलंय का तुम्हाला? अरे, तुमच्याकडे का बहिणी आहेत घरात, तुम्हाला वाटतं सण बालविवाह म्हणजे पोरीचेच होतात, आमचे तर होत नाही तर, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळे तुमचं लक्ष लागा नाही. कारण यांना माहिती आहे.